कुपवाड शहरात प्रलंबित असलेल्या ट्रीमिक्स रस्त्याच्या कामाला सुरुवात होण्याची चिन्हे दिसत असताना व्यापाऱ्यांनी पेव्हिंग ब्लॉक काढण्याला विरोध केलाय. त्यामुळे हे काम पुन्हा रेंगाळणार आहे. कुपवाडच्या मुख्य रस्त्यावरील पेव्हिंग ब्लॉक काढून दुसऱ्या बाजूच्या रस्त्याच्या कामाला सुरुवात झाली. मात्र पेव्हिंग ब्लॉकचा फुटपाथ काढण्याला व्यापारी संघटनेने विरोध केलाय. फुटपाथवरचे पेव्हिंग न काढता काम करावे अशी भूमिका व्यापारी संघटना आणि शिवसेनेने घेतली. कुपवाडहून MIDCकडे जाणारा रस्ता हा मुख्य रस्ता असून रस्त्याच्या डाव्या बाजूला असलेले फुटपाथ काढून रस्ता करण्यात येत आहे. फुटपाथ काढल्यानंतर रस्ता आणखी रुंद होऊन वाहतूक सुरळीत होणार आहे. रस्त्याचे काम प्रलंबित राहत असल्याने वाहतुकीची कोंडी होत आहे. माजी नगरसेवक शेठजी मोहिते यांनी सांगितले तर फुटपाथ काढून पैशाची उधळपट्टी केली जाते. फुटपाथ सोडून रस्ता करण्यात यावा असं व्यापारी संघटनेचं म्हणणं आहे. फुटपाथ काढून रस्ता केला जात असल्याने रस्ता आणखी रुंद होणार असून विरोध करू नये असे माजी नगरसेवक शेठजी मोहिते यांनी म्हटले. तर दोन्ही बाजूंनी योग्य माप ठेवून रस्ता करावा असं शिवसेनेचे कुपवाड शहर प्रमुख सुरेश साखळकर यांनी सांगितले. या वादात रस्त्याचे काम प्रलंबित राहत असल्याने तातडीने निर्णय होऊन काम मार्गी लावण्यात यावे असे कुपवाडकर नागरिकातून सांगण्यात येत आहे.
जो इथं कारभार चालू आहे म्हणजे पेविंग उकरायचा आणि दुसरा रस्ता इथंपर्यंत घ्यायचा. जर रस्ता इथंपर्यंत घ्यायचा होता तर जनतेच्या पैशाचं उधळपट्टी केली का? हा माझा शिवसेनेच्या ह्याच्यापासून त्यांना प्रश्न आहे महापालिकेला. तुम्हाला ही पैशाची उधळपट्टी करायची होती तर जनतेचा पैसा तुम्ही लुबाडला का? आणि आता जर रस्त्याचं सेंटर काढून जर तुम्हाला काम करायचं नसेल आणि चुकीच्या पद्धतीनं काम करायचं असेल तर शिवसेना हे काम होऊन देणार नाही आहे, व्यापारी संघटना हे काम होऊन देणार नाही आहे. कारण काय झाले, तुम्ही एकाला वाचवायला जाऊन दुसऱ्याला पुढं घालून बळी घेणार असला तर हे काम नाही. पहिला आमची मागणी अशी आहे की पहिला ह्या रस्त्याचं माप टाका, 100 फूट भरवा, त्याच्यानंतर जे मापानं ते 80 फूट जेवढा तिकडं तेवढा इकडं एवढाच करायचा आहे, असं आम्ही आज जाहीर करतो आणि आंदोलनावर ठाम राहतो.
कुपवाड गावठाणमधील बऱ्याच दिवसापासून कॉन्क्रीट रस्त्याचं काम चालू आहे. एक बाजू पूर्णपणे झालेली आहे. आज दीपावली सण वगैरे आहे, त्याच्या आधी राहिलेली दुसरी बाजू पूर्ण करण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी करतो आहोत. प्रशासनाचं बोलणं झालेलं आहे, त्या पद्धतीनं आज मोहन कुंभार यांनी काम चालू केले. काम चालू करत असताना फुटपाथसह फुटपाथ काढून त्या ठिकाणी गटरेबरोबर रस्ता करणं हे महत्त्वाचं आहे आणि रस्ता हा मोठा झाला पाहिजे. वाहनाची वर्दळ वाढलेली आहे, त्यामुळे आम्ही अधिकारी व ठेकेदाराला सांगून हा रस्ता जवळजवळ गटारीपर्यंत वाढवण्याचा आम्ही त्यांना सूचना दिल्या आहेत आणि त्या पद्धतीने गटरीप्रमाणे हा रस्ता होत आहे. तरीसुद्धा सर्व कुपवाडमधील व्यापाऱ्यांनी त्यांना सहकार्य करावं, कारण का रस्ता मोठा होणं वाहतुकीच्या दृष्टीनं फार चांगला आहे. तर कुणीही तक्रार न करता झालेलं उर्वरित राहिलेलं काम त्या दीपावलीच्या आधी पूर्ण कसं होईल त्या पद्धतीने करून घेऊन सगळ्यांनी सहकार्य करावं, ही आमची कुपवाडकरांना व सर्व व्यापारी बंधूंना विनंती आहे.